आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. एका माणसाला मला उत्तर द्यायचं आहे. दादांच्या अर्थात विजयसिंह मोहिते पाटील यांच्या सांगण्यावरून लोकांनी तुला एका रात्रीत आमदार केलं, आता एका रात्रीत तुझं पार्सल बीडला माघारी पाठवणार, असा इशारा मोहिते पाटलांनी राम सातपुतेंचं नाव न घेता दिला आहे. अकलूजमध्ये शरद पवार गटात पक्षप्रवेश करताना धैर्यशील मोहिते पाटलांनी आपलं मनोगत व्यक्त केलंय, पाहूयात.
फक्त एका माणसाला मला आज उत्तर द्यायचं आहे. एका माणसाला आपण त्याला निवडून दिला आहेत ना. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. त्यानं मांडव्यात एक प्रश्न विचारला. मांडव्यात म्हणला 70-75 वर्षात काय विकास झाला ते मी या 5 वर्षात केला. दादांच्या सांगण्यावरून इथं जेवढी बसलीत ना त्या सगळ्यांनी एका रात्रीत तुला आमदार केला. आणि तुला एका रात्रीत तुझं पार्सल माघारी बीडला पाठवायचे आमच्या दारात.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, अकलूज.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.